Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. डॉक्टर झाकीर हुसेन शिक्षण प्रसारक मंडळ वाढवणा बुद्रुक द्वारा संचालित हजरत मियाॅ शाह कादरी उर्दू माध्यमिक विद्यालय वाढवणा बुद्रुक या शाळेचे दहावी शालात प्रमाणपत्र परीक्षा मार्च 2025चा निकाल 100%. हजरत मियाॅ शा खादरी उर्दू माध्यमिक विद्यालयातील इयत्ता दहावी शालात प्रमाणपत्र परीक्षामध्ये शाळेतील प्रथम क्रमांक खुरेशी शमा फरोजा जमाल 75%, द्वितीय क्रमांक खुरेशी शबाना जमाल 73%, तृतीय क्रमांक मोमीन गुलमीना असलम पाशा 71% गुण घेऊन उत्तीर्ण झाले आहेत.
व दहावीतील सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे यशाची उज्ज्वल परंपरा कायम ठेवून शाळेचा 100% लागल्यामुळे प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक जमादार FG सर्व माध्यमिक विद्यालयाचे
मुख्याध्यापक जहागीरदार जुल्फेकार सर यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले. या विद्यार्थ्यांचे उज्ज्वल यशाबद्दल माध्यमिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष शेख जुबेर जानिमिया व प्राथमिक शाळेचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अनवरखा करीमखा पठाण, पठाण मॅडम, सईद सर, दंडू मॅडम, गोलंदाज मॅडम, दाईमी सर, बागवान सर व पालकांच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांचे सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा देऊन अभिनंदन केले.